नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग चार. रात्री दहाच्या सुमारास देवांश घरी निघून आला. बाहेर राहुलची गाडी लावली होती. देवांशने आपली गाडी पार्क केली आणि आत निघून आला. सगळेजण त्याचीच वाट पाहत होते. या बंधुराज, मला वाटलं तुम्ही लवकर येताय की नाही, राहुल खोचकपणे म्हणाला. दादा, मी दिलेल्या वेळेला नेहमीच येतो, देवांशने उत्तर दिलं. दादू, आता काय होणार या विचाराने रेणू अस्वस्थ झाली. रेणू, मी फ्रेश होऊन आलो. देवांश रूममध्ये जाऊन चेंज करून आला. तो सगळ्यांसोबत बोलायलाच बसला. बोल, काय म्हणतोस, कसा आहेस? रसिका झोपली का? देवांश म्हणाला. हो झोपली, वहिनी बोलल्या. ते जाऊ दे, मला सांग एवढ्या घाईत लग्न ठरवायची काय गरज होती? मुलगी पण वयाने लहान आहे, राहुल म्हणाला. भाऊजी, इतरांना उपदेश देत फिरताना मग आज काय झालं? स्वतःची वेळ आली तेव्हा कुणीकडे गेलेले हे उपदेश? आरती वहिनी खोचकपणे म्हणाली. वहिनी, मी कुठलेही उपदेश विसरलो नाहीये. मी लग्न का करतो हे मला नीट माहिती आहे. मला मुलगी पसंत आहे आणि मी तिच्याशीच लग्न करणार आहे, देवांश ठामपणे म्हणाला. चांगल्या चांगल्या मुलींना तू नाकारलंस, हिच्यात काय आहे एवढं जे तू लग्नाला तयार झालास? राहुल म्हणाला. दादा, लग्न मला करायचंय, मग बाकी विषय येतोच कुठे? आई बाबांना पण मुलगी पसंत आहे, मी काही तिला पळवून आणत नाहीये, देवांश म्हणाला. दादा, तुझा प्रॉब्लेम काय आहे मला कळेल की फक्त वहिनी बोलते म्हणून तू ही? देवांश. भाऊजी, उगाच काही बोलू नका, वहिनी म्हणाली. मी काहीच बोलत नाही वहिनी, विषय तुम्ही सुरू केलात. माझं लग्न ठरलेलं कळताच तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे, पण तसं न होता मी लग्न करू नये म्हणून तुमचे प्रयत्न चालू आहेत, देवांश म्हणाला. देवांश, असं काही नाहीये, माझं फक्त एवढंच म्हणणं होतं, तुझ्या वहिनीने तुझ्यासाठी मिताली, शुभ्रा, नैनासारखे सुंदर हुशार मुली शोधल्या होत्या, त्यांना नाकारून तू या मुलीशी लग्न करतोस. अरे दिसण्यात ही तुझ्यापेक्षा थोडी कमीच आहे, राहुल बोलला. पण तरीही मला आवडेल. आई, तुला काही बोलायचं का यावर? बाबा तुम्हाला? देवांश धारदार आवाजात म्हणाला. आई बाबा आजपर्यंत तुमच्या शब्दाबाहेर गेलेत का भाऊजी? आणि हो, अजून एक सांगायचंय, आम्ही इथे परत राहायला येतोय, उद्याच शिफ्ट होऊ, वहिनी बोलली. ओके, हा प्रश्न तुमचा आणि आईबाबांचा आहे, तुम्ही ठरवा. तुमचं बोलून झालं असेल तर मी जाऊ का? देवांश म्हणाला. देवांश, लग्नाच्या पत्रिका छापायला घ्यायच्यात, बाकी तयारी करायची, बाबा म्हणाले. बाबा, उद्यापासून तयारीला लागू. मी कॉलेजवरून आलो की रेणू आणि मी जातो. रेणू येशील ना? देवांश म्हणाला. दादू, असं काय बोलतो? माझं बोलून झालंय, मी जातो, सकाळी लवकर उठायचंय. देवांश तडक रूममध्ये निघून गेला. तो रूममध्ये आला तोच गॅलरीत निघून आला. तो हँगिंग स्विंगमध्ये डोळे मिटून बसला आणि विचार करू लागला. तेवढ्यात रेणूने दरवाजा नॉक केला.
रेणू, दरवाजा उघडा आहे, आत ये. देवांश म्हणाला. रेणूने दरवाजा उघडला आणि गॅलरीत निघून आली. देवांशला शांत बसलेलं पाहून तिला खूप वाईट वाटलं. दादू, बघ ना इकडे, बोल ना माझ्याशी. तिने देवांशचा हात हातात घेतला आणि त्याच्याशी बोलू लागली. काय बोलू रेणू, मला यावर काहीच बोलायचं नाहीये. हे यांचं नेहमीचंच झालंय. मनात आले की येतात, मनात आले की जातात. हे घर आहे, घराचं घरपण टिकून राहायला नको का? आईबाबांनी थोडीच यांना घराबाहेर काढलेलं. पण असं दाखवतात जसं आईच्या त्रासाला कंटाळून यांनी घर सोडलं. I know आई थोडी जुन्या विचारांची आहे, पण आपण तर वहिनीला समजून घेत होतोच ना. जेव्हा गरज होती तेव्हा मात्र मावशी मावशी करत आईच्या मागे असायची. लग्न झाल्यावर मग कसं वागायला लागली पाहिलंस ना? या सगळ्यात आई खूप हर्ट होते रेणू. आईला समजावून सांगितलं की कळतं, पण ही लोकं तिच्याशी रूढपणेच वागतात. असो, दादालाच काही वाटत नाही तर तिच्याकडून काय अपेक्षा ठेवावं? या सगळ्यात दादा आपल्यापासून इतका दूर गेलाय की. देवांश म्हणाला. मला तुझा त्रास कळतोय दादू, पण तू नको ना टेन्शन घेऊ. हे बघ, आता तुझं लग्न ठरलंय ना. हे दिवस मस्त जगायचे सोडून तू या सगळ्याचा विचार करत काय बसलाय? बरं मला सांग, तू वहिनीला कॉल केलास का? रेणू विषय बदलत म्हणाली. नाही, उद्या करतो. देवांश. नक्की कर. तू आता झोपायला चल, नाहीतर विचार करत बसशील. चल बघू. रेणू त्याला जबरदस्ती झोपायला घेऊन आली. त्याला झोपायला लावून लाईट ऑफ करून निघून गेली. तोही विचार करत करत झोपी गेला. देवांश नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून वॉकला जाऊन आला. आल्या आल्या त्याने बाथ घेतला आणि खाली निघून आला. रेणू किचनमध्ये आईला मदत करत होती. रेणू, आज लवकर उठली तू, क्या बात है. देवांश म्हणाला. चाचू, मी पण उठले. छोटी रसिका डोळे चोळत त्याच्याकडे आली. रेणू, मला नाश्ता दे, उशीर होतोय. देवांश म्हणाला. हो आणते. रेणू आत जात म्हणाली. रेणू त्याच्यासाठी नाश्ता घेऊन आली. समोरचा नाश्ता संपवून देव रूममध्ये निघून आला. रूममध्ये आल्या आल्या देवांशने कॉलेजला जायची तयारी केली. आवरून झालं तसं त्याने गीतिकाला व्हिडिओ कॉल केला. गीतिका अजूनही साखर झोपेत होती. तिने झोपेतच कॉल रिसीव्ह केला. तिला पाहून देवांशच्या चेहऱ्यावर स्माईल आली. गुड मॉर्निंग. देवांश म्हणाला. एवढ्या पहाटे पहाटे कोणी कॉल करतं का? एक्झाम पण संपलेत. काय यार, सगळे छळतात मला. गीतू झोपेतच म्हणाली. तिच्या बालिशपणावर देवांश हसू लागला. गीत, तुझ्या बेडवर कॉकरोच आहे. देवांश हळूच म्हणाला. काय? गीतिका ओरडतच खाडकन बेडवर उठून बसली. ती घाबरत पांघरूण झाडू लागली. तिची धांदल पाहून देवांश हसू लागला. गीत, हो हो, किती घाबरतेस. तो बिचारा छोटा जीव तुला काय करणार आहे? मी मस्करी केली. देवांश हसत म्हणाला. छोटा जीव का? एवढीच हौस आहे तर त्याला मिठीत घेऊन झोपा, समजलं ना? गीतिका म्हणाली. तू असताना त्याला कशाला मिठीत घेईन मी? देवांश तिला चिडवत म्हणाला. मी मी नाही येणार. गीतिका.
ते बघू आपण, देवांश म्हणाला. तुम्ही एवढ्या सकाळ सकाळी कॉल का केलात ते सांगा, माझी झोपमोड झाली ना, गीतिका म्हणाली. I know तू झोपली असशील, म्हटलं पाहू तरी दे माझी गीत झोपेत कशी दिसते ते, देवांश म्हणाला. परत गीत म्हणालात तर बघा, गीतिका म्हणाली. हो गं मनीमाऊ, देवांश म्हणाला. काय म्हणालात? मी लहान आहे का मनीमाऊ म्हणायला? उगाच काहीही बडबडत असतं. कॉलेजमध्ये तुमच्या स्टुडंटसोबत पण असंच फ्लर्ट करत असाल ना मिस्टर देव, गीतिका म्हणाली. काय म्हणाली तू? देवांश खुश होत म्हणाला. मी म्हणाले कॉलेजमध्ये तुमच्या स्टुडंटसोबत पण असंच फ्लर्ट करत असाल ना मिस्टर देवांश, गीतिका स्वतःला सावरत म्हणाली. गीत तू देव म्हणाली ना की देवांश, हो ना गीत? सारखं गीत गीत काय करता हो? ते जाऊ दे, महत्त्वाचं हे की तुम्ही फ्लर्ट करता, गीतिका म्हणाली. मी खूप साधा, सज्जन, सोज्वळ, भोळा आहे गं, उलट मुलीच माझ्यासोबत फ्लर्ट करतात, देवांश म्हणाला. हो का? आले मोठे साधे सज्जन, तुम्हाला काही काम नाही आहेत का हो? गीतिका म्हणाली. आहेत ना, पण यापुढे मला माझी प्रत्येक सकाळ तुला पाहून करायची आहे, देवांश म्हणाला. तुम्ही ना. गीतू, ए गीतू, उठ गं बाई, किती वाजले बघ. तुला किती वेळा सांगितलंय दरवाजाला कडी लावून झोपत जाऊ नकोस, आईचा बाहेरून ओरडण्याचा आवाज आला. अरे बापरे आई, ओ my God, आईने मला या अवतारात यांच्याशी बोलताना पाहिलं तर माझं काही खरं नाही, गीतिका पटकन बोलून गेली. गीत, यात काय वाईट आहे? साधा टी शर्ट आणि थ्री फोर्थ तर आहे, देवांश आश्चर्यचकित होत म्हणाला. तुम्ही गप्प बसा, तुम्हाला काही कळत नाही, गीतिका वैतागत म्हणाली. गीतू, अगं दरवाजा उघडतेस ना? कुंभकर्ण नंतर तूच गं बाई, आई ओरडत म्हणाली. तुम्ही आता फोन ठेवा ना, मी पण काय मूर्खासारखी बडबडत बसले. गीतिकाने पटकन कॉल कट केला आणि मोबाईल बेडवर ठेवून पळतच दरवाजा उघडायला निघून गेली. गीतू, काय चाललंय तुझं? दरवाजा उघडायला किती वेळ लावलास? आई म्हणाली. आई, अगं झोपेत होतो ना, काय झालं? तू मला हाक का मारत होतीस? गीतिका म्हणाली. का म्हणजे? चल आवरून किचनमध्ये ये, लग्न जवळ आलंय तुझं, सगळं यायला नको, आई म्हणाली. ठीक आहे येते, गीतिका निर्विकारपणे म्हणाली आणि आवरायला निघून गेली. देवांशने कॉल कट केला. त्याच्या डोक्यात गीतिकाचे शब्द फिरत होते. काय वाईट होतं त्या कपड्यांमध्ये? आमची रेणू तर शॉर्ट्स आणि टी शर्ट घरभर फिरते. काय मेंटॅलिटी आहे या लोकांची? देवांश स्वतःशीच विचार करत पायऱ्या उतरू लागला. आई, मी कॉलेजला जायला निघतोय, संध्याकाळी येईन, देवांश बोलला. लवकर ये रे बाबा, बरीच कामं आहेत, आई. हो येतो, देवांश म्हणाला. दादू, अरे माझी गाडी खराब झाली आहे, मला जरा सोडतोस का? येताना मैत्रिणींसोबत येईन, रेणू म्हणाली. तू आधी बोलायचं ना, गाडी कामाला टाकली असती. मी मेकॅनिकला सांगतो, तो गाडी घेऊन जाईल, देव. हो चालेल, रेणू. आई, येतो आम्ही. देवांश आणि रेणू कॉलेजला जायला निघाले.
देवांश दिवसभर कॉलेजला होता. आल्या आल्या त्याने प्रिन्सिपल सरांच्या कानावर लग्नाची बातमी घातली. त्यांचे आणि त्याचे खूप चांगले संबंध होते. त्याची रेग्युलर लेक्चर घेऊन झाली तसं तो M P S C exam देणाऱ्या स्टुडंटचे लेक्चर घ्यायला निघून गेला. कॉलेज सुटल्यानंतर रोज दोन तास M P S C exam देणाऱ्या स्टुडंटना फ्रीमध्ये शिकवत असे. रोजचं रुटीन आवरून देवांश घरी यायला निघाला. तो पार्किंगमधून गाडी काढत असताना एक मुलगी त्याच्या गाडीसमोर येऊन थांबली. हॅलो सर, मी श्रद्धा. मला जरा तुमच्याशी बोलायचं होतं. बोला, काय काम आहे? देवांश म्हणाला. सर, थोडं पर्सनल होतं. आपण कॅफेमध्ये जाऊन बोलूया का? श्रद्धा. सॉरी मिस श्रद्धा, मी स्टुडंटसोबत कॅफेमध्ये जात नाही. तुमचं जे काय आहे ते इथेच सांगू शकता. माझी काय हरकत नाही, देवांश म्हणाला. Okay sir, actually I like you, Shraddha म्हणाली. What? Dev. I mean I love you. तुम्ही मला खूप आवडता, श्रद्धा बोलली. ओ मिस श्रद्धा, तुम्हाला कळते तुम्ही कुणाशी बोलताय ते? देवांश रागीट स्वरात म्हणाला. I know sir, but गेले तीन वर्ष झाले मी तुमच्यावर प्रेम करते. मला तुम्ही खूप आवडता, श्रद्धा बोलली. मिस श्रद्धा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुमचा प्रोफेसर आहे. आपलं नातं गुरु आणि शिष्याचं आहे. मला त्याचा अपमान झालेला चालणार नाही, देवांश म्हणाला. सर, असं कुठे असतं का? आजकाल असं होत असतं. श्रद्धा. होत असेल ना, पण हे माझ्या एथिक्सच्या विरोधात आहे. सो प्लीज ही गोष्ट मनातून काढून टाका, देवांश म्हणाला. सर प्लीज, माझं मनापासून प्रेम आहे तुमच्यावर. मी तुमच्याशिवाय राहू शकणार नाही, श्रद्धा म्हणाली. मिस श्रद्धा, माझं लग्न ठरलंय, सो प्लीज. What? श्रद्धा आश्चर्यचकित होत म्हणाली. यस, आणि नसतं ठरलं तरीही मी तुम्हाला हो म्हणालो नसतो. सध्या तुमचं वय शिकण्याचं आहे. तुम्ही हुशार आहात, मेहनती आहात. थोड्या दिवसात तुम्ही M P S C exam द्यायला एलिजिबल व्हाल. सो त्यावर कॉन्सन्ट्रेट करा. बाय. देवांशने गाडी स्टार्ट केली आणि घरी यायला निघाला.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व ही कथा आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. धन्यवाद.